कृपया सहकार्य करावे.
तिसरा पुकार
ज्या वेळेस तीन पंचांचं सहमत होतं त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो.
विशाल बनकर सोलापूर,
अच्छा,
विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पुकार.
पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन,
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
ए हो बाहेर, हो बाहेर.
तिथं गडबड करू नका, गर्दी करू नका,
सुहास गोडगे गोंदिया ब्रांच पदकाचा मानकरी ठरला.
हे बघा आपा,
सगळ्या पंचांनी बाहेर चला, सगळे खेळाडू बाहेर चला, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, सगळे खेळाडू बाहेर चला.
तिथली गर्दी कमी करा, गर्दी कमी करा. आतापर्यंत 5 दिवस एवढ्या चांगल्या स्पर्धा झाल्यात, त्यामुळं कुणीही तिथे बेशिस्तपणा करणार नाही.
त्यांना बाहेर काढून द्या. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी
मॅट क्रमांक 1
shivraj Rakshe व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मैदानाच्या बाहेर काढायचे. पोलीस प्रशासन, पोलीस
मैदान मोकळं करा ही विनंती
Hello hello
प्रशासन आपल्याला विनंती आहे की आपण shivraj Rakshe व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना बाहेर काढायचंय.
करतो. 5 दिवस या स्पर्धा अत्यंत यशस्वीपणे पार पडलेल्या आहेत.
Hello hello check hello hello
मी
hello
hello
त्या ठिकाणी कुणीही बेशिस्तपणा करणार नाही, कारण 5 दिवस खूप मेहनतीने या स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत.
hello check hello.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो.
पंचांचा केलेला अपमान कदापि सहन केला जाणार नाही. त्यावर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने उचित कारवाई करावी. पंचांना लात मारलेली आहे.
hello hello.
हॅलो, सगळा रेफरी संच तुमच्या रेफरी ह्याच्यामध्ये या. रेफरी संच सगळे खाली, इथे सगळे रेफरी संच खाली या. एक सुद्धा रेफरी, सगळे मॅटवर थांबू नका, सगळे खाली चला.
सर्वांनी संयमाची भूमिका घ्यायची. सर्व आयोजक सदस्यांना विनंती आहे, सर्वांनी संयमाची भूमिका घ्यायची. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवर असलेल्या सर्वांना खाली करायचं आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवर उपस्थित असलेल्या सर्वांना खाली करायचं आहे. पोलीस प्रशासनाला आग्रहाची विनंती आहे की आपण केवळ अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाने दिलेली नावे असलेल्या कुस्तीगिरांनाच कुस्तीच्या व्यासपीठावर उपस्थित ठेवायचे. बाकी सर्वांना त्यांनी कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवरून खाली पाठवायचं आहे.
महाअंतिम सामन्यासाठी उपस्थित सर्व कुस्ती शौकीनांचे मनपूर्वक स्वागत आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी करतो. खरं तर हे कुस्तीचं महाअधिवेशन अहिल्यानगरमध्ये संपन्न होत असताना संयोजक या नात्याने आमदार संग्राम भैयांना आणि अहिल्यानगर कुस्तीगीर संघाला संधी मिळाली, त्याचं अक्षरशः सोनं केलेलं आहे. परिश्रमपूर्वक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शिलेदारांनी ही स्पर्धा यशस्वी केलेली आहे. आणि स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी अर्थात वाडिया पार्कचं हे मैदान कुस्तीप्रेमींच्या गर्दीनं खचाखच भरलेलं आहे. उत्साह तुमचा असलेला जोश आणि मल्लांना तुमचं मिळत असलेलं प्रोत्साहन हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. अहिल्यानगरच्या कुस्ती परंपरेचा आपण सर्वांनी अभिमान बाळगलेला आहे, त्याबद्दल खरं तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि शब्द सुमनांनी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. कुस्ती म्हणजे या महाराष्ट्राच्या मातीची ओळख आहे.
अत्यंत सन्मानपूर्वक, विनम्रतापूर्वक महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज मल्लांनी देशातली, देशाच्या बाहेरची कुस्ती गाजवलेली आहे.
कृपया विनंती, आपण आपली बाईट मॅट आखाड्याच्या खाली जाऊन द्यायची. आपण आपली बाईट मॅट आखाड्याच्या खाली जाऊन द्यायची. कृपया आपण आपली बाईट मॅट आखाड्याच्या खाली जाऊन द्यायची. कृपया आपण आपली बाईट मॅट आखाड्याच्या खाली जाऊन द्यायची. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवर उपस्थित असलेल्या सर्वांना खाली जाण्यासाठी विनंती करायची आहे.
योगेश भाऊ, योगेश भाऊ.
सर्वप्रथम माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवरून खाली जायचंय. पत्रकार व मीडियाच्या प्रतिनिधींना विनंती आहे की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवरून खाली जायचंय.
राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आता जो आपण हा सगळा व्हिडिओ बघितला ही shivraj Rakshe आणि पैलवान मोहोळ ह्या दोन पैलवानांमध्ये कुस्ती झाली आणि त्या कुस्तीमध्ये shivraj Rakshe यांचा पराभव झाल्याचं पंचांनी निर्णय जाहीर केला. Shivraj राक्षेंनी तात्काळ त्याच्यावरती आक्षेप घेतला आणि आक्षेप घेतल्यानंतर असा रूल असतो की जोपर्यंत सगळ्यांचं मन शांत होत नाही किंवा सगळे समाधानी होत नाही तोपर्यंत हा निर्णय राखून ठेवायचा आणि त्याच्यानंतर निर्णय द्यायचा. परंतु या ठिकाणी असं झालं नाही, तात्काळ निर्णय झाला, विजयी घोषित झालं आणि त्याच्यामुळं shivraj Rakshe जे आहेत पैलवान ते आक्रमक झालेले, ते एकदा maharashtra kesari आहेत आणि आता पुन्हा एकदा डबल maharashtra kesari आहेत, आता तिसऱ्यांदा maharashtra kesari झाले असते. थोडक्यामध्ये त्यांचा डाव चुकला आणि त्याच्यानंतर मग ज्या पंचांनी हा निर्णय दिला होता त्या पंचाला त्यांनी कॉलरला धरून वडला, आपण बघितलं आणि त्याच्यानंतर त्यांना लात देखील मारली. त्याच्यानंतर shivraj Rakshe त्यांच्या सगळ्या टीमला त्या स्टेडियममधून बाहेर हाकलून दिलं.
आता ज्या कुस्तीमुळं ही भांडणं झाली ही कुस्ती तुम्ही एकदा बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वतः निर्णय घ्या की नक्की विजय कोण आणि पराभूत कोणाचा झाला आणि खरा maharashtra kesari कोण. हा व्हिडिओ बघा.
shivraj Rakshe, Prithviraj Mohol मैदानामध्ये आलेला आहे. shivraj Rakshe आपण ताबडतोब मैदानात चला.
आले आले shivraj Rakshe मैदान में आ गया.
येस पृथ्वीराज आज चल पृथ्वीराज. हा
ए मर्दानी जंग आला मैदानी रंग. महाराष्ट्र केसरीचा जबरदस्त लढतींचा थरार. आयोजक लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं 67वी maharashtra kesari ऐतिहासिक पावन नगरी अहिल्या नगरीमध्ये, अहिल्या नगरीमध्ये हा थरार.
माती आखाडा क्रमांक 2 वरती maharashtra kesari माती
केंद्रीय मंत्री आदरणीय
साठी लढत होणार आहे. विशाल बनकर सोलापूर लाल पट्टीमध्ये सुहास गोडके पट्टीमध्ये चला.
नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, त्याचबरोबर मंत्री राम शिंदे साहेब, सगळे मॅट वरना सगळे बाजूला व्हा, सगळे कॅमेरामॅन मॅट पासून मॅटवर कोणी बसायचं नाही.
खाली खाली
कुस्ती सुरू करू नका.
खाली बस सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, बोल बजरंग बली की
जय.
हे पहा, अतिशय प्रेक्षणीय आणि तुल्यबळ अशी लढत सुरू होते. सरपंच म्हणून काम पाहत आहेत नितीन
स्क्रीनच्या बाजूला व्हा, पासून बाजूला व्हायचंय.
दत्ता माने, सरपंच विवेक नायकाल. सलामी भिडली. लाल कॉस्ट्यूम मध्ये कवा बिल्ला पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर वाईल्ड कार्ड द्वारा निळ्या कॉस्ट्यूम मध्ये shivraj Rakshe. खेमेची पकड, काय घडतंय का? सरपंचाचा इशारा, कुस्ती न्यूट्रल, मध्यावर चालू, शांतता राखा.
स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पैलवानला सूचना देत आहेत. डाग लावायचा प्रयत्न
बाजूला झाला.
आणि
विजय विजय हो विजय घोषित होऊ द्या. सगळे हलगे ए हलगे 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 वाले गुंडे सर, Gunde sir, Gunde sir.
महाराष्ट्राला मिळणार नवा maharashtra kesari.
निर्णायक झालेली कुस्ती प्रेक्षकांचा
निकाल द्या. चला रेफरी ए
सळसळता उत्साह आणि उधाणलेला जल्लोष आपल्याला इथे बघायला मिळतोय. आणि थोड्याच वेळामध्ये आता महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा
विशाल बनकर सोलापूर लाल पट्टीमध्ये चला.
अंतिम क्षण थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे.
सुहास गोडगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये चला.
आप्पा संदीप आप्पा, कार्याध्यक्ष संदीप आप्पा.